नमस्कार, स्वागत आहे आपलं SidShiv Cornerमध्ये. आज आपण patal pohyacha chivda बनवणार आहे. पोहे अकसू नये म्हणून काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. पोहे सुरुवातीला चाळणीने चाळून घ्यायचे आहेत आणि साफ करून आपल्याला भाजायचे आहेत. तर भाजताना सुरुवातीला कढई गरम न करता थंड कढईमध्येच पोहे टाकून घ्यायचे आहेत आणि नंतर गॅस चालू करायचा आहे. आणि मंद गॅसवरती आपल्याला हे पोहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कढई सुरुवातीला गरम करून त्याच्यामध्ये पोहे टाकले तर ते लगेचच आकसले जातात, त्यामुळे थंड कढईमध्येच पोहे टाकून नंतर गॅस चालू करायचा आहे. तर बघा इथं जवळजवळ 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत आणि आपले पोहे अगदी मस्त कुरकुरीत असे भाजून झालेले आहेत. काढून घेऊया. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल सुरुवातीला आपल्याला जास्त टाकायचं आहे, कारण आपल्याला सर्व साहित्य भाजायचं आहे, त्यामुळे थोडं तेलाचा जास्त वापर करायचा आहे. इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. शेंगदाणे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची वरची सालं अगदी तडतडेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथं आपण गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, कारण थोडी जरी हाय फ्लेमवरती आपण शेंगदाणे भाजले तर ते लगेच करपले जातात आणि त्याची टेस्ट अजिबात चांगली लागत नाही. शेंगदाणे तळून झालेले आहेत. आपण भाजून घेतलेल्या पोह्यावरती लगेच टाकून घ्यायचं आहे. इथं अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, अगदी बारीक काप करून घेतलेले आहेत, लांब उभे काप करून घ्यायचे आहेत आणि 1-2 मिनटं फक्त आपल्याला हे मंद गॅसवरती हलका गुलाबी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जास्त ब्राऊन कलर करायचा नाही, कारण खोबरं हे काढल्यानंतर पण कुकिंग प्रोसेस चालू राहते त्याची, त्यामुळे ते आणखी जास्त ब्राऊन होतं. त्यामुळे या पद्धतीने आपण हे तळून घेतलेलं आहे. आता इथं मी एक छोटी वाटी डाळ घेतलेला आहे. डाळ अगोदरच भाजलेली असते, त्यामुळे ते जास्त वेळ फ्राय करण्याची गरज लागत नाही. अगदी 15 ते 20 सेकंद फक्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. बिना फ्राय करता जर तुम्ही चिवड्यामध्ये टाकलं तर त्याला जास्त एवढी टेस्ट लागत नाही, त्यामुळे असं 15 ते 20 सेकंद फक्त असं फ्राय करून टाका, मस्त अशी टेस्ट येते. इथे एक छोटी वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता पण आपल्याला चांगला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, कुठेही ओलसर राहायला नाही पाहिजे, या पद्धतीने तळायचं आहे. तर बघा कढीपत्ता पण तळून झालेला आहे, काढून घेऊया. आणि इथं मी मकेचे पोहे घेतलेले आहेत. आपण गॅसची फ्लेम हाय ठेवलेले आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला मकेचे पोहे तळून घ्यायचे आहे. जर गॅसची फ्लेम लो असेल तर व्यवस्थित असे हे पोहे फुलणार नाहीत, त्यामुळे गॅसची फ्लेम हाय ठेवून मस्त असं हे पोहे मी तळून घेतलेले आहेत आणि लगेच आपण इथं हिरवी मिरची तळून घेऊया. तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत, अगदी बारीक चिरून, जास्त बारीक नाही चिरलेल्या, अगदी थोड्याशा मिडियम ठेवलेल्या आहेत आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या पण आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. इथं मी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि हे मिश्रण आपल्याला लगेचच पोह्यावरती टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण उलटण्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग हाताच्या सहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असं हळद सर्व पोह्याला लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण इथं सुके मसाले याच्यामध्ये टाकून घेणार आहेत. तर इथं मी 1 चमचा पिठी साखर घेतलेले आहे, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचावर मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं मी लाल मिर्च पावडर टाकून घेतलेले आहे. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो आपण मिक्स करून घेतलेला चिवडा आहे त्याच्यावरती हाताने स्प्रिंकल करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तुम्ही इथं तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं हवं असेल त्याच्यानुसार. आता हे आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं बघा आपला हा मस्त असा पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे.
आणि हा पोह्याचा चिवडा हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवला तर अगदी महिनाभर कुरकुरीत असा राहतो. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा गौरी गणपतीला तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा. Thanks for watching.